लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लकी ड्रॉ काढत चिठ्ठ्या काढून लाभार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे. परभणी, आज दिनांक 24 सप्टेंबर. आज परभणी शहरात असलेल्या सामाजिक न्याय भवन येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ विभागाच्या वतीने विविध योजनांतर्गत लाभार्थ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात आले. आज सकाळी परभणी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला समृद्धी योजना आणि NFDCच्या माध्यमातून अर्ज सादर करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. एकूण 297 अर्ज कार्यालयाकडे प्राप्त झाले होते. त्यापैकी 238 अर्ज प्राप्त झाले होते. यावर्षी ठरवण्यात आलेल्या उद्दिष्टानुसार पात्र लाभार्थ्यांची चिठ्ठी टाकून लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून लकी ड्रॉ पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी मॅडम यांनी अत्यंत पारदर्शक पद्धतीने संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महामंडळाचे व्यवस्थापक रमेश पवार, कर्मचारी रमेश गोपले, विशाल वाघमारे, अक्षय जाधव, देवाशाला कांबळे यांनी परिश्रम घेतले आहेत.
आता उद्दिष्ट 50 होतं. त्याच्यामध्ये पुरुष 60% आणि महिला 40% काढायचे होते आपल्याला. त्यापैकी आपण पात्र अर्ज आले होते 251, त्यापैकी पात्र ठरले 238 आणि अपात्र ठरले 13. हे सुविधा कर्ज योजना झाली. महिला समृद्धी योजनेचं 30चं उद्दिष्ट होतं, त्याच्या आणखी 46 प्राप्त झाल्या होत्या आणि पात्र 40 ठरल्या होत्या, अपात्र 6 ठरल्या होत्या. तर त्याच्याप्रमाणे मान्य निवासी उपजिल्हा अधिकारी, अपर जिल्हाधिकारी माननीय काळे साहेबांच्या उपस्थितीची मंजुरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मान्य निवासी उपजिल्हाधिकारी माननीय ढालकरी मॅडम त्यांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे लकी ड्रॉ पूर्ण हे लॅटरी पद्धतीने झालेले आहे आणि त्याच्यामध्ये काय लाभार्थ्यांना चांगल्या सहकार्य समाधानकारक आहेत, समाधानकारक.
लाभार्थी समाधानकारक आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या वतीने ही योजना.
हो, हो.
लाभार्थ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरसमज इथून पुढची नेमकी प्रक्रिया कशी असणार आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण होणं की आम्हाला भेटलं नाही, आम्हाला भेटलं
नाही, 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 यावर्षी टार्गेट नव्हतं. यावर्षीचं जे टार्गेट आहे त्याच्यामध्ये उर्वरित लाभार्थी आहेत आपले, म्हणजे लकी ड्रॉ म्हणून नाही आलेले, अशा लाभार्थ्यांना आम्ही पुन्हा फॉर्म देणार आहोत. आता फॉर्म दिल्यानंतर या चालू वर्षात आपण त्याचं उद्दिष्ट पूर्ण, ज्याचे लाभार्थी येतील त्याचे आम्ही पूर्ण करू उद्दिष्ट. हो.